जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज शेवग्याच्या फुलांची भाजी करणार आहे. शेवग्याची पाने, फुले, शेंगा ही औषधी गुणधर्मयुक्त आहे. त्यासाठी ही ताजी फुले आहेत, निवडून घेते. यातील फुलं घ्यायचे, असे फुलं निवडून मोठ्या कळ्या पण घ्यायच्या. नाजूक पांढरी शुभ्र फुले आहेत. अशी फुलं निवडून घेतले, धुवून घेते. पाण्यामध्ये मीठ टाकून या पाण्यात निवडून घेतलेले शेवग्याची फुले पाच मिनिट मिठाच्या पाण्यात फुले राहू द्यायची. या फुलांची भाजी खूप छान बनते. पाच मिनिटानंतर स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलं. कढईमध्ये तेल, तेल गरम झालं, मोहरी, कापलेला कांदा, दोन कापलेली हिरवी मिरची परतून घेते. अद्रक, लसूण, जिरे पेस्ट हे तेलावर व्यवस्थित होऊ देते. एक लहान चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर हे तेलावर खमंग परतून घेते. कांदा छान परतला गेला. यामध्ये धुवून घेतलेली फुले, शेवग्याला छान फुले आली आहेत. शेवग्याच्या पानांची पण खूप छान भाजी बनते. करायला सोपी, झटपट होणारी पौष्टिक फुलांची भाजी. शेवग्याची फुलं मिळत असतील तर भाजी करून बघा. चवीनुसार मीठ. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, recipe शेअर करा. ताजी धुवून कापलेली कोथिंबीर मिक्स करते. भाजी शिजायला पाणी टाकायचे नाही, वाफेवर अशीच शिजते. लो टू मीडियम फ्लेमवर होऊ द्यायची. ऋतूनुसार सर्व भाज्या खायला पाहिजे. शेवग्याच्या फुलाची पौष्टिक भाजी तयार आहे. आयुर्वेदिक औषधी गुणधर्मयुक्त पौष्टिक चवदार शेवग्याच्या फुलांची भाजी. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.